छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचं स्वप्न घेऊन काम करत होते. मधल्या काळामध्ये तुम्हाला माहिती असेल, आपली जनता सगळेच काही तयार नसतात, तयार काही करावे लागतात. थोडेसे हिरमुसलेले असतात, थोडेसे दुःखी झालेले असतात. सगळ्यांनी काम करावं असं वाटतं खरं, पण काम करतातच असं नाही. आणि असं थोडंसं पाहिल्यानंतर वाटायला लागतं की अरे, हे काम पुढे जाणार की नाही. पण पक्का निश्चय करून बसले होते की हिंदूंसाठी काम करणार. हिंदूंवरती झालेले जे अत्याचार आहेत या अत्याचाराविरुद्ध मी काम करणार आणि जे जे अत्याचार करणारे आहेत त्या सर्वांसाठी मी ढाल होऊन उभा राहणार आणि सज्जनांचं रक्षण करणार, या देशवासियांचं रक्षण करणार, असं छत्रपती शिवाजी महाराजांचं ब्रीद होतं.